चला विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण काय केलेलं आहे? 10 ते 20 पर्यंतच्या संख्यांचे वाचन घेतलेलं आहे. जेवढ्या संख्या आहेत तेवढ्या वस्तू आपण विद्यार्थ्यांकडून काढून घेतलेल्या आहेत. तसेच अंक आणि वस्तू, तसेच अंक आणि चित्र यांच्या जोड्या लावण्याचा सराव देखील करून घेतलेला आहे. आता आपल्याला वेगळ्या प्रकारच्या कृतीमधून विद्यार्थ्यांना 10 ते 20 पर्यंतच्या संख्या ओळखता येतात किंवा नाही ते बघायचं आहे. मग हा सराव करून घेण्यासाठी आपल्याला काय गरजेचं आहे, तर तुमच्या घरामध्ये वाटी असणार आहे, त्या वाट्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, 10 ते 20 पर्यंतच्या संख्यांचे कात्रणं या ठिकाणी कापून त्या वाटीमध्ये ठेवायचे आहेत आणि तुमच्या घरामध्ये किंवा परिसरामध्ये असलेल्या वस्तूंचा या ठिकाणी समावेश करायचा आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, पालकांनी काय करायचं आहे, आपल्या पाल्याला जवळ बोलावून त्याला सांगायचं आहे की या वाटीमधली कोणतीही एक कार्ड तुला उचलायचं आहे. कोणतंही एक कार्ड त्यांना उचलण्यास सांगायचं आहे आणि त्या कार्डावरची संख्या मोठ्याने वाचण्यासाठी प्रोत्साहित करायचं आहे आणि ती संख्या बरोबर वाचलेली असेल तर त्यांना तेवढ्या वस्तू बाजूला काढण्यासाठी सांगायचं आहे. जर विद्यार्थ्यांना संख्या वाचता आली नाही तर ती संख्या त्यांच्याकडून त्या संख्या वाचनाचा सराव करून घ्यायचा आहे. आता स्वरा, या ह्याच्यामधली कोणती पण एक संख्या तुला काढायची आहे. काढ बरं बाळा. ओके, किती काढलेली आहेस?
20.
किती?
20.
किती?
20.
20. त्याला 20 म्हणत नाही, त्याचे उच्चार कसे करतात? 20, बरोबर. आता या ठिकाणी वस्तू आहेत, तुला जी वस्तू आवडत असेल त्याच्यामधल्या 20 वस्तू तुला बाजूला काढायच्या आहेत.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
अगदी बरोबर. तिने 20 हे अंक कार्ड काढलेला आहे आणि या अंका एवढ्याच वस्तू तिने बाजूला काढलेल्या आहेत. आता स्वरा, मी तुला सांगते, मला 13 काढून दाखव बरं. 13 हे अंक कोणतं कार्ड आहे? अंक कार्ड मला काढून दाखव बरं. 13.
विद्यार्थी काय करणार, त्या बाउलमध्ये ज्या संख्या कार्ड आपण जे संख्या कार्ड ठेवलेले आहे त्या संख्या कार्डमधील संख्या शोधून बरोबर 13 ही संख्या कार्ड तिने काढून दाखवलेला आहे. जर विद्यार्थ्यांनी या ठिकाणी चूक केली असेल, चुकीचं कार्ड उचललं असेल तर त्यांची चूक ती आपल्याला तेव्हाच दुरुस्त करायची आहे. आता स्वरा, ही संख्या किती आहे?
13.
13. आता यामधल्या ज्या वस्तू आहेत या वस्तू 13 वस्तू तुम्हाला या ठिकाणी ठेव, काढ. किती वस्तू काढणार?
13.
13. ओके, काढ बेटा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13.
13. अगदी बरोबर. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे, जे अंक आपण सांगितलेले आहेत त्या अंकाने एवढ्या वस्तू बाजूला केलेल्या आहेत. आता आपण काय करू शकतो, विद्यार्थ्यांना आणखीन पुढची जी क्रिया आहे म्हणजे बेरजेची. मग आपण विद्यार्थ्यांना दोन संख्यांची बेरीज ही 13 येते, मग कोणत्या दोन संख्यांची बेरीज ही 13 येते याचा देखील आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून सराव करून घेऊ शकतो. आता स्वरा, मला सांग कोणत्या दोन संख्यांची बेरीज ही 13 येऊ शकते बरं? काय वाटतं तुला? बरं, मी एक संख्या सांगते आणि दुसरी संख्या तुला ओळखायची आहे. मी एक संख्या सांगते, मी तुला 6 ही संख्या सांगते. मग 6 मध्ये किती मिळवले म्हणजे 13 येऊ शकतात?
6 मध्ये नाही का 7 मिळवले 13 येते.
किती मिळवावे लागतील 6 मध्ये आपल्याला?
7.
7. आता मी 6 वस्तू काढते, तू 7 वस्तू घे, तुझ्या आवडीच्या घे. हा, मी 6 वस्तू घेते. मी या ठिकाणी 6 वस्तू घेतलेल्या आहेत.
1,
आता तुला किती वस्तू घ्यायच्या आहेत?
7.
7. ठीक आहे, काढ 7 वस्तू.
1, 2, 3,
असू दे, असू दे.
4, 5, 6, 7.
7. या ठिकाणी स्वराने 7 वस्तू काढलेल्या आहेत आणि मी तिला 6 ही संख्या सांगितली होती आणि 6 एवढ्या वस्तू मी काढलेल्या आहेत. आणि या सर्वांना एकत्रित मोज बरं बाळा, किती येतात बघ बरं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13.
अगदी बरोबर. किती आले?
13.
13. म्हणजे मी तुला जी संख्या सांगितली होती त्या संख्यांचे बरोबर दोन संख्यांची बेरीज 13 येते. 6 आणि 7 यांची बेरीज 13 येते. आणि त्याच प्रकारच्या वस्तू देखील विद्यार्थ्यांनी या ठिकाणी काढून दाखवलेल्या आहेत. हाच सराव पालकांना आपल्या विद्यार्थ्यांकडून करून घ्यायचा आहे. जेव्हा आपण 2 ते 3 वेळा यासारख्या कृतींचा सराव करून घेऊ तेव्हा विद्यार्थी या स्तरामध्ये नक्कीच निपुण होतील. धन्यवाद.